श्री स्वामी समर्थ. गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. होय मित्रांनो, कुटुंबात खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोचे सततचे भांडण होत राहतात, घरातील मुले ऐकत नाही किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत किंवा या व्यतिरिक्त सुद्धा आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती ही होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही किंवा उपाय केलेले किंवा कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्यावर फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकट होत राहतात. अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततचे भांडण आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत कैवल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडण, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे आणि सोपे अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणत्याही पूजापाठ, व्रत, व्रतकैली, अनुष्ठान करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होईल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की कृपया आपल्या या ASA marathi YouTube चॅनलवरती जर नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीहरी किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण तुमचं एक लाईक आणि तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला असे माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुमच्यासाठी घेऊन येण्यासाठी खूप जास्त प्रोत्साहित करत असते. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले हे उपाय आपल्याला त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणी आपण साध्य समाधान करत आहेत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुले आपलं सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळते. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुख समृद्धी निर्माण होते, घरातील वातावरण हे सकारात्मक होते, घरातील मानसिक ताण तणाव कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळू लागते. कारण कोणत्याही घराचा पाया कोणत्याही घराचे मजबूतीकरण या घरातील महिलाच असतात. मित्रांनो, जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्या घराची प्रगती हे 100% होते आणि कोणतेही काम जेव्हा ती महिला करतात तेव्हा त्यांचा फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होत असतो. कारण कोणत्याही महिलेने किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं, आपल्या घराची प्रगती होऊ नये किंवा प्रत्येक घरात महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्र आणि दिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार करतात. घरातील महिला या नेहमी आपल्या घराच्या प्रगतीचाच विचार करत असतात. बघा, यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि या वाटीभर तांदूळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहे आणि ते वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घरातील जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅस गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरील तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहे. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा चमत्कारी उपाय करायचा आहे. याला चमत्कारी याच्यासाठी म्हणतोय कारण यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुटुंबातील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू कमी होतात हे दिसू लागतं. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसं की हरभऱ्याची डाळ किंवा बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळाचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे. यामध्ये लिंबूसुद्धा जमू शकतं, केळंसुद्धा जमू शकतं. जसे की केळी असतील, संत्री असतील. म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्यांचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही शक्य झाले तर पिवळ्या रंगाची वस्त्रे देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व असतं. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुटुंबातील, आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. होय मित्रांनो, आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. गुरुवारी केले गेलेले हे उपाय पूर्णतः शास्त्रीय आणि धार्मिक आहेत, पूर्णत्वास जातात, त्यामुळे कोणत्याही प्रकारची आपल्याला अडथळा येणार नाही. बघा मित्रांनो, उपाय नंबर 3, तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्तीत जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून या पिठाची तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळीचं मिश्रण, म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे.
यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला माहिती आहे की गोमातेच्या शरीरातील 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्यांचे खूप असे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते, आणि हळूहळू आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. सोबत हे आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही की आपल्याला आता चांगले बदल घडू लागतात. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल. मित्रांनो, विवाह योग लवकर जुळून येण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. सोबत चौथा उपाय बघा. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला अंघोळ करायची आहे. तसेच या घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता, तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून त्यांना नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह अजून मजबूत होत जातो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नये. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस नक्की धुवू शकता. होय मित्रांनो, त्यानंतर अजून एक उपाय बघा, म्हणजे पाचवा उपाय असा आहे की हे उपायाने प्रत्येक गोष्ट शक्य होते. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसे गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य द्याल तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद नक्की मिक्स करायची आहे. या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्योदय देखील तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगलं आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा आसपास केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे. मित्रांनो, पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टीका आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते.
तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र, थोडीशी हळद, त्याबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावरती करू शकता. हळद आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. मित्रांनो, लक्षात घ्या, हे उपाय तुम्हाला खूप फायदा देतील. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला हे उपाय जे जमतील, जे उपाय शक्य असतील ते नक्की करा. ते गुरुवारच्या दिवशी करा. सर्व उपाय केले पाहिजेत असे काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहेत तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं, वरील उपायापैकी कोणताही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती हे होत असते. तसेच सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तरीही तुम्हाला सर्व उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितलेला आहे, पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर या उपायामुळे मुक्या जीवांचा तुम्ही खाऊ घालण्याचे पुण्य प्रदान करत आहात. यामुळे तुम्हाला फायदा होतो आणि यांचा तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. यासाठी ह्या सेवा महिलांनी केल्या तर चांगलाच आहे, पण जर पुरुषांनीही केला तर त्यांनासुद्धा काही हरकत नाही. याचा परिणाम सगळ्यांवरती चांगला होतो. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ पूर्ण माहितीपूर्ण वाटला असेल तर उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. ASA marathi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा किंवा नवीन आला असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.